नमस्कार रसिक हो, मी धनश्री करमरकर SahityaMode या यूट्यूब चॅनलसाठी नवरात्रीच्या या उत्सवात नवरंगात रंगवून टाकणारा, नवरंगात न्हाऊ घालणारा मानसी चिटणीस यांचा एक लेख आपल्यासमोर सादर करते, रंगबावरी. रंगांची खरी उधळण अनुभवण्याचेही काही खास क्षण असतात. त्या क्षणात फक्त आपण, आपलं मन आणि समोर उन्मुक्तपणे खुलणारे, फुलणारे आणि रमल करणारे रंग एवढंच असावं. मग ते सूर्योदयावेळचं लालिम आकाश असो, शुभ्र उजळ दुपारी निळाई भिनलेलं अंबर असो, निराकार कातर संध्याकाळी केशरलेलं पिवळं आभाळ असो की रात्रीचा कृष्ण रंग माखलेलं चांदण चुऱ्याचं नभ असो, निसर्गाची चित्रकारी अनुभवण्यासाठी आयुष्यही असंच वेगवेगळ्या रंगात रंगलेलं असावं. स्पंदनांचे रंग, भावनांचे रंग, अनुभवांचे रंग, जाणीवा नेणिवांचे रंग, प्रीती, भक्ती, माया, मोह, लोभ, अहंकार, मीपण, समर्पण यांचे रंग आयुष्याला लाभावेत. या साऱ्या रंगांनी आयुष्याचा कॅनव्हास उजळून यावा. निशब्दता बोलकी होते तेव्हा हे सारे सृजनशील रंग पहिल्या किरणासारखे सतेज होतात. त्या रंगांच्या सतेजपणाला शब्दात गुंफताना स्वतःलाही त्या रंगात मिसळून जावं लागतं, कारण या रंगांची ऊर्जा शब्दात उतरवणं हीच मुळी एक रंगीत प्रक्रिया असते. या रंगांना अनुभवणं हे शब्दापल्याडचं असतं आणि जे व्यक्त करायला त्या रंगांचाच सहारा घ्यावा लागतो. कॅनव्हासवर लिंपलेल्या रंगांचीही एक देहबोली, भाषालिपी असावी असं मला कित्येकदा वाटतं, जी त्यांच्या सतेजपणातून, त्यांच्या लिंपणातून, त्यांच्या छटातून आपल्याला दिसत राहते. एखादी अलवार कविता जन्माला यावी तसं या रंगांनी कॅनव्हासवर चित्र रेखाटलं जातं. मला आठवतंय, लहानपणी मी आईला त्रास द्यायला लागले ना की आई माझ्यासमोर रंगीत खडू आणि काही कागद ठेवत असे आणि मग त्या खडूंनी त्या मोकळ्या कागदांवर रेघोट्या ओढण्यात मी तासन तास रमून जात असे. माझी आणि या रंगांची खऱ्या अर्थानं ओळख झाली ती ही अशी. आजही सकाळी वॉकला गेले ना तरी नजर शहरी गदारोळात हरवलेले आभाळाचे सकाळचे लाल, केशरी, किरमिजी रंग शोधत राहतं. आयुष्यात रंगच नसते तर? या प्रश्नाचा विचारही करवत नाही. प्रत्येक वस्तू, प्रत्येक गोष्ट आपापल्या रंगात मग्न आहे. ही मग्नता प्रतिमांकित आहे. प्रत्येक रंगाशी तिची अभिव्यक्ती जोडली गेली आहे. आता लाल रंग म्हटला की नजरेसमोर गुलाब खुलतो किंवा मेहंदी भरले हात येतात, लाल चुनरीवाली माताराणी उजागर होते. प्रत्येक रंगासोबत त्याच्या प्रतिमा, म्हणजे सफेद मोगरा, केशरी पारिजात, लाल गुलाब, किरमिजी सांज, निळेशार आभाळ, नितळ अभ्रक रंगहीन तरी सारे रंग सामावून घेणारं पाणी, अनेक रंगी फुलं, फुलपाखरं, पावसाचे थेंब, माती, झाडं, पानं, सारे या रंगप्रतिमांनी सजलेले किंबहुना एकमेकांना घट्ट बिलगलेले वाटतात मला.
हिरवा रंग म्हणलं की पानं आठवतात, पिवळा रंग आंब्याची आठवण देतो. या आणि अशा कितीतरी रंगप्रतिमांनी आयुष्य सजलंय. कधीतरी इंदिरा संतांचा रंगबावरी हा कविता संग्रह वाचनात आला आणि आयुष्य देखील अशा विविध रंगछटांनी भरलेलं असतं याची जाणीव झाली. रस, रंग, गंध, चव, स्पर्श ओळखणं ही आपल्या पंचेंद्रियांची कामं. पुस्तकातून किंवा वैज्ञानिक संकल्पनातून यांची जी ओळख होते ना, तिला फारसा अर्थ नाही असं मला वाटतं. कारण त्यासाठी या सगळ्या गोष्टी अनुभवायला हव्यात. रस, गंध, स्पर्श प्रत्यक्ष अनुभवता येतातही, पण रंग रंग मात्र नजरेने जाणून घ्यावे लागतात. हरी सावळाच का? काजळ काळच का? मदिरा सोनेरीच का असते? हे असं सारं काही अनुभवावं लागतं, मगच रंगांची जादू कळते आपल्याला. तिचे डोळे ब्राउनीच्या रंगाचे आहेत असं म्हणताना तिचं ब्राऊनपण, चमकदार डोळे आपल्या नजरेसमोर तरळतात. प्राजक्त म्हटला की त्याचं नाजूक असं केशरी देठ आठवतं. वनराई म्हटली की घट्ट निबिड हिरवा रंग आठवतो आणि बगळा म्हटलं की पांढरा शुभ्र सफेद. मला मात्र लहानपणापासून पांढरा रंग आवडतो. माझा ओढा त्या शुभ्र संवेदनेकडे, त्याच्या स्निग्ध सकारात्मकतेकडे आणि शांत अस्तित्वाकडे. माझ्या मुलाला मात्र आकाशाचा भव्यपणा जपणारा निळा रंग आवडतो, तर मुलीला गुलाबी रंगाचं वेड. आपली प्रत्येक वस्तू गुलाबी रंगाची असावी याकडे तिचं आग्रही लक्ष असतं. काही काही जागा देखील अशा या रंगप्रतिमांशी बांधील असतात नाही का? म्हणजे हिमालय म्हटलं की शुभ्र आणि निळ्या रंगाची पखरण, राजस्थानातील वाळवंट केशरी, गुलाबी, लाल अशा ऊर्जादायी रंगांनी नटलेलं, तर देवाची जेजुरी पिवळ्या सोनेरी रंगात माखून गेलेली, सावळ्या विठ्ठलाची कृष्णमूर्ती अबीर गुलालाच्या संगतीत मिरवणारी. पूर्वी दर शुक्रवारी निघणारी अंबाबाईची पालखी देखील अशी नवरंगांची उधळण करणारी असायची. नवरात्रात देवीला नऊ दिवस नऊ रंगांच्या वस्त्रांनी सजवलं जायचं, तेव्हा त्या त्या रंगाच्या तेजानं झळाळणारा देवीचा चेहरा पाहिला ना की मनातले सारे विकार अगदी निवून जातात. आजही जेव्हा कधी एखाद्या चित्रप्रदर्शनाला भेट द्यायची वेळ येते ना, तेव्हा तिथून निघण्याआधी मी त्या चित्रात कोणत्या रंगाचं अधिक्य जास्त आहे याचा आधी अभ्यास करते. हा माझ्यासाठी त्या चित्रातील रंगांना समजून घेण्याचा मार्ग आहे, मी स्वतःपुरता शोधलेला. प्रत्येक चित्र, त्या चित्रातील रंग यांना स्वतःची एक कहाणी असते असं मला वाटतं. म्हणून चित्र पाहायला जाताना नेहमी समीक्षकाचा चष्मा बाजूला काढून ठेवावा आणि मगच त्या चित्राचा आस्वाद घ्यावा असं माझं मत आहे. प्रत्येक चित्र बोलतं रंगांच्या माध्यमातून. हे चित्राचे रंग तेव्हाच उत्कट वाटतात जेव्हा आपणही त्या चित्रांच्या रंगपोतांशी जोडले गेलेले असतो. हे रंग आपल्याशी बोलतात, काहीतरी संकेत करतात, त्या चित्राची कहाणी उठावदार करतात. हे रंग त्या चित्रकहाणीची सारी पुण्याई जपतात, तशीच त्या चित्रकर्त्याचीही.
हे रंग केवळ रंग नसतात, तर भावनांनी ओतप्रोत भरलेले तुषार असतात. म्हणून चित्र कोणत्या माध्यमाच्या रंगात रंगवलंय किंवा रंगसंगती कोणती आहे हे बघण्यापेक्षा त्या रंगांचे उठाव बघावेत, त्या रंगून जावं, रंगरेज व्हावं. लहानपणी शेळ्या चरायला नेल्या की दुपारी त्यांना चरायला सोडून झाडाखाली सावलीला कलंडून दिवास्वप्न बघण्याची कोण हौस होती मला. त्या चरणाऱ्या बकऱ्या अचानक सुरूच्या उतरणीवर चरताना दिसायच्या. सारं चित्र हिरवंगार व्हायचं आणि मी जर्द लाल लेहंग्यावर काळा कुर्ता घालून हातातला पिवळा रुमाल हलवत येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना सायोनारा करत असायचे. गळ्यात पिवळ्या लाल काळ्या मण्यांच्या माळा आणि कानात मोठाले चांदीच्या रंगाचे झुमके असायचे. आणि एक हात कमरेवर आणि दुसरा डोळ्यांवर ठेवून मी त्या हिरवाईत हरवलेली माझी शुभ्र गोडुली बकरी शोधत राहायचे किंवा समोर पसरलेल्या अथांग निळ्याशार समुद्रातील चंदेरी मासोळी व्हायचे किंवा आवडते चाफा किंवा अबोलीचे पिवळे केशरी रंग माखून घ्यायचे. प्रत्यक्ष कधी रंगांना हाताळलं जरी नाही फारसं तरी त्या रंगात रंगवून जायला, रंगून जायला मला फार आवडतं. त्यात ओढा अबोली, केशरी आणि शुभ्रपणाकडे अधिक, फुलांची जास्तीची जवळीक ना. पण या नैसर्गिक रंगयात्रेतून कृत्रिम रंगांच्या दुनियेत डोकावलं तर मात्र हरखून जायला होतं. निरनिराळ्या किंचित फरकाच्या एकाच रंगाच्या हजारो छटा, इतक्या की आपण हरवून जातो त्या रंगजालात. कपडे खरेदीला जाणं ही तर रंगांच्या जत्रेत जाण्याची पर्वणी जणू. निरनिराळ्या पोतांचे, छटांचे, गंधांचे आणि रंगांचे ते कॉम्बिनेशन्स मनाला मोहवून टाकतात. एका रंगावर अवतरलेली दुसऱ्या रंगाची नक्काशी, कलाबूत डोळ्यांचं पारणं फेडते हो. अशा वेळी वाटतं या दुकानांच्या प्रदर्शनी भागात मांडलेला रंगोत्सव काचांना नाक लावून डोळ्यांनी पिऊन घ्यावा, इतके ते रंग सुखद आणि मनमोहक असतात. जसं कपड्यांच्या बाबतीत तसंच खाद्यपदार्थांच्या बाबतीतही. लाल चुटूक स्ट्रॉबेरीज, केशरी जिलबी किंवा इमरती, पिवळा धमक मैसूर पाक, काळा मसाले भात हे काही रंगांनी ओळखले जाणारे पदार्थ. शुभ्र भातावर पिवळं धमक वरण आणि त्यावर तुपाची धार हे तर जगप्रसिद्ध कलर कॉम्बिनेशन. अशा अनेकविध रंगांनी आपलं खाद्यविश्वही अगदी समृद्ध केलंय. अगदी वेगवेगळ्या औषधे आणि थेरपीज, हिलिंग्ज यामध्येही रंग वापरले जातात नाही का? प्रामुख्यानं कलर थेरपी, प्रिझम थेरपी आणि प्राणिक हिलिंग या त्या उपचार पद्धती. मनाच्या छोट्या छोट्या मानसिक तक्रारींवर इलाज म्हणून आणि सकारात्मक ऊर्जा म्हणूनही रंगांचा वापर आजकाल केला जातो. रंगांच्या पॅलेटवरून कॅनव्हासपर्यंतच्या प्रवासाच्या वाटा भलेही कोणी शिकवो न शिकवो, पण त्या जगात सहजच मारलेली एखादी फेरी खूप काही देऊन जाते. रंगांच्या जगाचा भाग बनवते मला.
माझं ना स्वप्न आहे, जेव्हा मी मरेन तेव्हा आभाळाची अस्मानी रंगाची छत्री केशरी रंगात न्हावून निघालेली असावी. उन्हाचा हळदुला रंग अलगद माझ्या गालांवर उतरलेला असावा. माझ्या हाताच्या ओंजळीत जांभळी किरबीच्या रंगाची गवत फुलं असावीत आणि शिशिरातल्या गारठलेल्या संध्याकाळी फुलांनी आपापले रंग पांघरून फुलपाखरू व्हावं. झाडावरून गिरक्या खात उतरणारी करडी पिवळी पानं माझ्याभोवती फेर धरून नाचावी आणि मी मी लाल चुटूक लेहंगा आणि काळा कुर्ता घालून हातातला पिवळा रुमाल उंचावत या सर्वांना सायोनारा म्हणावं. त्याचवेळी आभाळाच्या कोपऱ्यात कुठेतरी चिमुकले रंगीत पाखरू झेप घेते व्हावे आणि मनाने गुणगुणावे, रंग उमलत्या सरित नभाच्या चिंब चिंब मन न्हावे, रंग उमलत्या सरित नभाच्या चिंब चिंब मन व्हावे, रंग फुलांचे साज लेऊनी, रंग फुलांचे साज लेऊनी रंग बावरी व्हावे, रंग बावरी व्हावे. मंडळी, हा लेख कसा वाटला ते प्रतिक्रियांद्वारे आम्हाला जरूर कळवा आणि अशाच वेगवेगळ्या उत्तमोत्तम साहित्याच्या अनुभवासाठी SahityaMode या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.